सोने खरेदी करण्याच्या उद्देशाने सराफाच्या दुकानात प्रवेश करून हातचलाखीने सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या दोन ज्येष्ठ बंटी बबलीला उपनगर पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सुमारे 5.5 लाख रुपये किमतीचे 6.5 तोळेचे सोने हस्तगत करण्यात आले आहे. 17 डिसेंबर 2024 रोजी नाशिकरोड येथील पू.ना. गाडगीळ अँड सन्स या सराफी दुकानात ज्येष्ठ बंटी बबलीने 3.5 तोळे वजनाच्या दोन बांगड्या हातचलाखीने चोरून नेल्याबाबत फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू होता. त्यावेळी गाडगीळ अँड सन्स यांच्या नाशिक शाखेतून उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना फोनद्वारे कळवले की नाशिकरोड शाखेमध्ये ज्या ज्येष्ठ बंटी बबलीने दागिने चोरले होते त्या वर्णनाचे दोन्ही नाशिक शाखेत आले आहे. पोलीस निरीक्षक सपकाळे यांनी तात्काळ पथक पाठवून स्वामीनारायण पार्क, नवान रोड, अहमदाबाद, गुजरात येथील चंद्रकांत विनोदभाई परमार वय 55 व त्याची बहीण पूनम कमलेश शर्मा वय 57 या ज्येष्ठ बंटी बबलीला ताब्यात घेतले असता त्यांची चौकशी केली असता नाशिकरोड येथील पू.ना. गाडगीळ यांच्या दुकानात झालेल्या चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून 5,30,816 रुपये किमतीचे 6.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 1/1/2025 रोजी PNG jewellers यांचे सुपरवायझर यांनी पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील PNG jewellers यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अहमदाबाद, गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची माननीय न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची कळवल्याने तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथेही मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी वरिष्ठांनी गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीसह आरोपीने तेथे विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला 27 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील 20 ग्रॅमचे सोन्याचे लगड आणि सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी 17 ग्राम सोन्याचे लगड असे एकूण टोटल 64 ग्रॅम सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हा माननीय सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सचिन बारी सर, तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे साहेब, गुन्हे शोध गुन्हे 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 गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री जयंत फुलपगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केलेले आहे.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, संदेश रंगतवान यांनी कामगिरी पार पाडली. या ज्येष्ठ बंटी बबलीकडून पोलिसांनी अनेक गुन्ह्याची उकल केल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.